व्हायरल न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे या ठिकाणी उमरखेड येथील विश्रामगृह येथे भीमटायगर सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष श्यामभाऊ धुळे यांनी पत्रकार परिषद बोलवली होती त्या ठिकाणी त्यांनी आपले मनोगत या ठिकाणी मांडलेले आहेत उमरखेड तालुक्यातील अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून त्याला आळा बसण्याकरिता वारंवार भीमटायगर सेनेच्या माध्यमातून त्यांनी तक्रारी केलेली आहेत कुठल्याही प्रकारची पोलीस प्रशासनाने कारवाई केली नसल्यामुळे मी शांभाऊ धुळे भीमटायगर सेना जिल्हा कार्याध्यक्ष शिंदी संपा मुख्य संपादक मी पोलीस स्टेशन इथे एस पी कार्यालयाला निवेदन दिलेले आहे अवैध धंदे तात्काळ बंद करण्याबाबत परंतु लगातार दोन वर्षापासून सतत पाठपुरावा करत असताना आजपर्यंत कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई न झाल्यामुळं दिनांक चोवीस तारखेला डीवायस पी कार्यालयासमोर आमरण उपोषणला बसत आहे विषय अवैध धंदे बंद करण्याबाबत वारंवार तक्रार दिली असताना बी इथलं पोलीस प्रशासन कोणत्याही प्रकारचे त्याच्यावर कारवाई न केल्यामुळं माझ्यावर आमरण उपोषण करण्याची पाळी आलेली आहे परंतु इथले काही जे कर्मचारी आहेत जवळपास याच मतदारसंघातील राहत असताना त्यानं पूर्ण अवैध धंदे चालवण्याचा पूर्ण ठेका घेतलेला आहे आणि प्रशासनाच्या विरोधामध्ये जात असताना वारंवार मला सुद्धा धमक्या येत आहे आणि माझ्या जीवास काही धोका झाला तर याला पुलीस प्रशासन जबाबदार राहील हे माझी आणि सर्वात महत्वाची माझी मागणी तात्काळ अवैध धंदे बंद करण्यात यावे उमरखेड तालुक्यामध्ये अवैध धंदे कोणकोणत्या ठिकाणावर सुरू आहेत उमरखेड शहरामध्ये जवळपास चारी बाजूला अवैध धंद्याचा सुळसुळा झालेला आहे आणि तसेच उमरखेड तालुक्यातील जे परिसर आहे धानकी परिसर हरदळा परिसर ब्राह्मणगाव सातारी गवसरी मुळावा कारखेड इत्यादी भुटका दारू रेती आणि उत्खनन मोठ्या प्रमाणात होत आहे याच्यावर प्रशासनाचं कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही आणि तात्काळ हे बंद करण्याबाबत नेहमीच मी वारंवार तक्रार देत असताना आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही त्यामुळे मी दिनांक चोवीस तारखेला आमरण उपोषण अधिकारी यांच्या कार्यासमोर आमरण उपोषणाला बसणार आहेत अशी माहिती त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे